नमस्कार मैत्रिणींनो, एक काल नुकतंच तेल बनवण्यात आलं किंवा माझ्या OPDमध्ये किंवा पंचकर्मामध्ये IPDमध्ये नियमितपणे आम्ही तेल बनवत असतो. तर काल एक छोटासा प्रश्न होता, बऱ्याच जणांकडून येत असतो नेहमी, कुठलं तेल वापरावं. मी माझ्या बऱ्याच पेशंट्सला तेल पण देते. सीझनल हेअर ऑइल माझ्याकडे फार बनतात, म्हणजे केसांचं पण जे आहे ते सीझनल आम्ही बनवतो आणि जे अभ्यंगाचं तेल आहे ते सुद्धा आम्ही सीझनल बनवतो. म्हणजे सीझननुसार ज्या काही वनस्पती येतात त्यानुसार आम्ही ते बनवत असतो. त्या त्या आजारानुसार विशिष्ट आपण सेपरेट कस्टमाइज्ड पण तेल बनवतो. म्हणजे जे मार्केटमध्ये येतात त्यापेक्षाही आम्ही काही वनस्पती लावलेल्या आहेत त्या त्या तेल बनवताना सिद्ध करून पण आम्ही बनवतो. तर मग जनरली एकदा पंचकर्म करून गेल्यानंतर मग सेम तसंच शरीर ठेवण्यासाठी किंवा पंचकर्म करताना स्किन खूप छान होते, मग ती कायम तशीच ठेवण्यासाठी काय उपाययोजना करता येतील का, या हेतूने आम्ही आजचा व्हिडिओ तुमच्यासमोर बनवत आहोत किंवा सादर करत आहे. म्हणजे जे काही सीझन असतं, समजा उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, मेनली आपल्याकडे हे जे तीन सीझन बनतात त्याच्यामध्ये उष्णता आणि शीतता ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने बघायला मिळतात आणि त्या अनुरूप पेशंटची त्वचाचं टेक्स्चर जे काही आहे, रुक्ष आहे, स्निग्धता जास्त आहे, तेलकट त्वचा जास्त आहे किंवा कोरडेपणा जास्त आहे, यावरून केसांचंही सेम, यावरून ही तेल बनवण्यात येतात. यामध्ये जर विशिष्ट कुणाला मेमरीसाठी वेगळं हवं असेल तर त्या पद्धतीने तसे जसं की शंखपुष्पी, ब्राह्मी, जटामाशी असे कंटेंट्स ॲड केल्या जातात. स्किनसाठी जर म्हटलं तर मंजिष्ठा, सारिवा, ज्येष्ठमध, वचा यासारखी वेगवेगळी चूर्ण त्यामध्ये ॲड केलं जातो. पेशंटच्या त्रासानुसार असतं हे. पण मग सीझनल म्हणजे काय, तर सीझननुसार ज्याला बहर आलेला आहे किंवा माझ्याकडे नियमितपणे जी फुलं येतात, गुलाबाची फुलं तर माझ्याकडे नियमितपणे असतात, जे तुमच्यासारख्या छान पेशंट्सच मला देतात, मग ती वाया न जाऊ देता त्याचं काहीतरी उपयोग करणं गरजेचं असतं. वाया म्हणजे ती ईश्वराच्या चरणी अर्पण केल्यानंतर तिचं निर्माल्य जे आहे ते आपण वापरू शकतो किंवा ताजी फुलंसुद्धा वापरू शकतो. तर मग हे जे तेल आहे हे तेल कसं लावायचं? एकतर जे आपण पंचकर्म करताना तुम्हाला प्रोसिजर लक्षात येऊन गेलेली असते की शरीराला साधारण तेल कसं लावलं गेलं पाहिजे. मग हे जे तेल आहे हे नियमितपणे जर तुम्ही अभ्यंग, त्याला आयुर्वेद शास्त्रामध्ये जे तुम्ही पंचकर्ममध्ये करता त्याला स्नेहन असं म्हणतात आणि जे तुम्ही नियमितपणे रोज आंघोळीच्या आधी करणं अपेक्षित आहे त्याला अभ्यंग म्हणतात. सेम जसं आपण दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान करतो, तुम्हाला जर जमलं तिळाचं उटणं बनवता, रोज तुम्ही थोडंसं जरी बनवलं तरी चालेल. स्किनला, चेहऱ्यासाठी जर तुम्ही रोज तिळाचं उटणं लावलं तरीसुद्धा त्याचे काहीही हार्मफुल इफेक्ट्स नाहीत. अभ्यंग हे नेहमी करता एक चांगलंच आहे. आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे नियमितपणे अभ्यंग केल्याने किंवा नियमितपणे तीळ तेल लावल्याने कुठलीही त्वचा काळी पडत नसते. आपल्याला बरेचदा असं वाटतं ना की तेल लावल्याने काळी पडते. ती काळी केव्हा पडते, जर तुम्हाला बाहेर शेतात काम करायला जायचं आहे किंवा बाहेर तुम्हाला वर्कला जायचं आहे आणि उन्हामध्ये आहे, मग तुम्ही तेल लावलं आणि तुम्ही बाहेर गेलात, ऑब्व्हियस आहे उष्णतेमुळे ते हीट त्याला अट्रॅक्ट होईल आणि UV रेजमुळे तिथं स्किनला ब्लॅकनेस येईल. अभ्यंग आयुर्वेदशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, जे तुमच्या दिनचर्येमध्ये आम्ही समाविष्ट करा असं आयुर्वेदिक डॉक्टर नेहमी सल्ला देत असतात. ते मात्र कसं असतं तर ते आंघोळीच्या आधी लावतात. म्हणजे अभ्यंग हे सकाळी सकाळी तुमची जी प्रातःचर्या झाल्यानंतर, जी दिनचर्येची सुरुवातीचा जो तुमचा कालावधी आहे, पोट साफ होणं, तोंड धुणं सगळं झाल्यानंतर जेव्हा तुम्ही आंघोळीच्या अगोदर जर हे नियमितपणे तेल लावलं अंगाला, ज्याप्रमाणे तुमच्या डॉक्टर सजेस्ट करतात त्याप्रमाणे, आणि त्यानंतर थोडंसं तुम्ही उन्हामध्ये थांबलं एक 5-10 मिनटं, जर ऊन असेल तर, जर नसेल तर डायरेक्टली तुम्ही तेल गरम करून पूर्ण शरीराला लावलं आणि त्याच्यानंतर आंघोळ केली तर त्याचा इम्पॅक्ट जास्त पडतो, सेल्स किंवा त्वचा जास्त ताजी टवटवीत राहते आणि तिथे जो ग्लो आहे तो एक वेगळ्याच विशिष्ट प्रकारचा ग्लो येतो, ज्याला कधीही मग आपण जे म्हणतो ना टॅनिंग येणं वगैरे असं काही होत नाही. फक्त हे कसं आहे, हे तुम्हाला बघावं लागतं की टॅनिंग आल्यानंतर मग आयुर्वेदशास्त्रामध्ये त्याच्यामध्ये विशिष्ट चूर्णांचा वापर करून मग आपण ते टॅन काढू शकतो, किंवा उद्वर्तन एक आहे आयुर्वेदामध्ये, म्हणजे चूर्णांनी आपण त्याला घर्षण करून काढू शकतो. हे टोटली नॅचरल आहे. जे आता आजकाल वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे जे मॉइश्चरायझर्स वापरता, आता किती प्रकारचे मॉइश्चरायझर असतात, डे क्रीम असते, नाईट क्रीम असते, सनस्क्रीन लोशन असतं, म्हणजे लावून लावून तुम्ही किती थोपणार, आणि ते तर त्याच्यामध्ये तर केमिकल्स असणारच, नो डाऊट ते केमिकल्सच बनलेलं असणार. मग नॅचरली तुम्ही किती तुमच्या शरीराला याच्यापासून केमिकल्सपासून वाचवू शकता. तर अभ्यंग हा सरळ आणि सोपा मार्ग आहे तुमच्या शरीराला किंवा तुमच्या त्वचेला केमिकल्सपासून वाचवण्यासाठी. हे तुम्ही जेव्हा मॉइश्चरायझर लावता तेव्हा तुम्ही अनुभवत असाल की विशिष्ट 8-12 तासानंतर बरोबर त्वचा पहिल्यासारखीच कोरडी व्हायला लागते. पण मग जर तुम्ही अभ्यंग केलं, हिवाळ्यातसुद्धा जर तुम्ही अभ्यंग केलं तर तुम्हाला मॉइश्चरायझर लावायची गरज पडत नाही. तुम्ही विशिष्ट प्रकारच्या डायरेक्शननी जर तेल लावलं स्वतःच्या शरीराला आणि त्यानंतर आंघोळ केली तर मग त्या स्किनवरती एक विशिष्टपणा, एक लस्टर येतो, विशिष्ट प्रकारचा एक ताजेपणा किंवा स्निग्धता येते आणि डल दिसत नाही स्किन. आणि चेहऱ्यासाठी सुद्धा खूप छान आहे. चेहऱ्यासाठी तुम्ही जे तेल लावता, ज्या पद्धतीने लावता त्यामुळे एक विशिष्ट प्रकारचा चेहऱ्याची एक्सरसाइज पण होते, मसल्सला विशिष्ट प्रकारचा टोन प्राप्त होतो आणि चेहऱ्यावर सुद्धा एक तिथे ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी वाढते आणि एक नॅचरल चेहऱ्यावरती सौंदर्य प्राप्त होतं. मग हा उपयोग करताना अजून एक बघावं लागतं की तुमची त्वचा कुठल्या प्रकारची आहे, म्हणजे तिला सतत तेल येतं का, ती कोरडी येते, आणि त्यानुसार तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच हे तेल लावणं अपेक्षित आहे. रात्री तुम्ही बरेचदा जणांना असते की रात्री तेल लावून झोपतात आणि मग सकाळी ते आंघोळ करतात किंवा मग चेहऱ्यावरती क्रीम विशिष्ट लावून झोपतात, परंतु मग तेही बघणं गरजेचं आहे की तुम्ही कुठल्या प्रकारच्या लावता, त्यामध्ये किती केमिकल्स आहे, तेल तुमच्या डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं आहे ते तुम्हाला टप्प्याटप्प्याने बघावं लागतं, तुम्हाला सूट होत आहे की पिंपल्स येत आहेत, कारण रात्री तर हवा खेळती राहणं तुमच्या स्किनवरती गरजेचं आहे. ऑक्सिजन जी कॅरिंग कॅपॅसिटी आहे किंवा जे वातावरणातील हवेचा संपर्क तुमच्या चेहऱ्यावरच्या त्वचेशी येणं गरजेचं आहे किंवा शरीरावरच्या त्वचेशी येणं गरजेचं आहे. तुम्ही बघा केव्हा पण झोपेतून उठल्यानंतर एक चेहऱ्यावर विशिष्ट एक तैलदार पदार्थ येतो आणि झोपेतून उठल्यानंतर एक तुम्हाला छान वाटायला लागतं, कारण मेलॅटोनिन नावाचे जो हॉर्मोन सिक्रेट होतो त्यांनी आपल्या त्वचेचं चैतन्य टिकून राहतं. आणि जेव्हा हा मेलॅटोनिन खराब होतो तेव्हा आपल्या शरीरावर डलनेस येतो, ब्लॅक सर्कल्स किंवा एक जे डार्क सर्कल्स किंवा डिस्कलरेशन ऑफ स्किन हे व्हायला लागतात. मग ह्याच्यापासून जर आपल्याला प्रिव्हेंट करायचं असेल तर आपल्याला आयुर्वेदातील अभ्यंग या पद्धतीचा आवर्जून उपयोग करावा लागेल, आपण तेही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने. मग हे अभ्यंग करताना पण जर तुम्ही घाईत असाल तुम्ही, तर तुम्ही फक्त एक अर्धा चमचा किंवा एक चमचा तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही तेल टाकू शकता, अभ्यंग तेल टाकू शकता आणि त्याने तुम्ही आंघोळ करू शकता. तुम्हाला जर मॉइश्चर डायरेक्टली अप्लाय करायचं नाही आहे तेल, तर तुम्ही आल्मंड ड्रॉप किंवा खोबरेल तेल गरम पाण्यामध्ये टाकून आंघोळीनंतर तुम्ही ते अगदी 2-3 चमचे पाणी पूर्ण शरीराला लावू शकता, म्हणजे की तेवढं ते स्ट्रॉंग होणार नाही. हे असे वेगवेगळ्या पद्धतीचे ट्राय तुम्ही करू शकता, जे तुम्हाला सूट होतं, जे तुम्हाला योग्य वाटतं ते 8-15 दिवस केल्यानंतरच तुम्हाला कळेल की तुम्हाला ते सूट होतं आणि तुम्हाला ते योग्य वाटतं की नाही वाटतं. हां, जर तुम्ही तेल लावून बाहेर जाणं हे योग्य नाही, म्हणजे तुम्ही अंगाला ते आंघोळीनंतर तुम्ही अंगाला तेल लावताय आणि बाहेर जाताय धुळीमध्ये, उन्हामध्ये, तर त्यामुळे तुमच्या स्किनची जी काय आहे ती नैसर्गिक तुमच्या स्किनचं लस्टर किंवा नैसर्गिक जे तारुण्य आहे, चैतन्य आहे ते खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे आपल्याला तेल लावून जायचं नाही. तसंच केसांनासुद्धा तेल लावून आपल्याला उन्हामध्ये किंवा धुळीमध्ये जायचं नाही. गृहिणींचा प्रश्न येतो, जेव्हा त्या तेल लावून स्वयंपाक करतात तेव्हा मग चिकट केस व्हायला लागतात. आजकाल केस गळतीचं प्रमाण खूप जास्त वाढलेले आहे, याला कारण अनेक आहेत, पण त्याच्यापैकी एक कारण हे आहे की तुम्ही सतत केसांना तेल लावून ठेवता आणि स्वयंपाकघरामध्ये फोडणी असते, ते उडतं, किंवा तुम्ही बाहेर जर कुठे तसंच गाडीवर गेलं, स्कार्फ नाही बांधला तसंच गेलं, चेहऱ्याला आणि डोक्याला विदाऊट प्रोटेक्शन किंवा विदाऊट स्कार्फ जर तुम्ही फिरलात तर ती धूळ परत तुमच्या चेहऱ्यावर किंवा केसांवर बसते. आणि आपण काय रोज रोज केस धुत नाहीत, विशेषतः 2-3 दिवसांनी आपण केस धुतो. मग त्याचा जो डस्ट किंवा जे डस्ट पार्टिकल्स किंवा जे धूळ घाण जी बसलेली आहे, फोडणीचा धूर बसलेला आहे, त्यामुळे केस चिकट होतात, गळायला लागतात, त्यांचे मूळ कमजोर होतात, कोंडा व्हायला लागतो आणि केसांचं जे एक चैतन्य आहे किंवा केसांचा जो नॅचरल ग्लो आहे तो खराब व्हायला लागतो. त्यामुळे काळजी घेत जा. शक्यतोवर तर तुम्ही केसांना तेल जेव्हा आदल्या दिवशी रात्री लावत जा आणि दुसऱ्या दिवशी केस धुवायचे असतात त्याच्या आदल्या दिवशी लावत जा. त्याच्यामुळे केस धुतल्यानंतर फार तेल लावायची तुम्हाला गरज पडणार नाही.
धुतल्यानंतर लावा.
आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही केसांचे जे तुम्ही हेअरस्टाईल बनवता किंवा यावरती मी वेगवेगळे भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत की हेअर कलर किती धोक्याचे आहेत किंवा पार्लरमध्ये तुम्ही जे काही वेगवेगळ्या प्रकारचे जे इन्स्ट्रुमेंट्स वापरता केसांसाठी ते किती धोक्याचे आहेत. कमीत कमी इन्स्ट्रुमेंटचा केसांसाठी वापर करा. जास्तीत जास्त केसांच्या टेक्स्चर टिकवून ठेवण्यासाठी नॅचरल पद्धतींचा वापर करा. कुठलेही यूट्यूबवर दिसतंय म्हणून त्या पद्धतीचं अप्लाय अजिबात करू नका, कारण त्याचे परिणाम खूप दूरवर होऊ शकतात, दुष्परिणाम खूप दूरवर होऊ शकतात. कुठलेही जरी आयुर्वेदिक करायचं असलं, तुम्हाला नुसके वापरायचे असतील तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वापरा. त्या पद्धतीचे पेशंट फेस करावे लागतात. एक सगळ्यांपर्यंत ह्या छोट्या गोष्टी येणं गरजेचं आहे, म्हणून हा एवढा खटाटोप. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.